अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना
अमर रहे, अमर रहे. मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना.
अमर रहे, अमर रहे.
खोपोली शहरातील शिवसेनेच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची निर्घृण हत्या करण्यात आली. राजकीय वैमनस्यातून ही हत्या झाल्यानं या घटनेचे राजकीय पडसाद देखील उमटताना दिसत आहेत. जोपर्यंत या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, असा इशाराच आमदार महेंद्र थोरवे यांनी दिलाय. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ आज कर्जत तालुका शिवसेनेच्या वतीनं जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या नेतृत्वाखाली कर्जत येथील टिळक चौकात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं. मंगेश काळोखे यांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे, अमर रहे अमर रहे मंगेश आप्पा अमर रहे अशा जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला. या आंदोलनात शिवसैनिकांसह पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
खोपोलीच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसी मंगेश काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची निर्घृण अशी हत्या करण्यात आली आणि त्या हत्येच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये त्याचे मोठे पडसाद उमगले आणि संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये हलहल व्यक्त करण्यात आली. विशेष म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यांमध्ये या आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी, त्यांना फाशी शिक्षा मिळावी आणि हा जो तपास आहे तो फास्ट ट्रॅकवरती चालून काळोखे कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळावा या दृष्टिकोनातून आजही कर्जत तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने, युवा सेना महिला आघाडीच्या वतीने शासनाला आणि प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला हीच आम्ही विनंती केली की या खटल्याचा योग्य तपास करून जे जे कोण या खटल्यामध्ये दोषी असतील त्या दोषींना लवकरात लवकर त्या दोषींना शिक्षा झाली पाहिजे, असं तुम्ही कर्जत तालुक्याच्या शिवसेनेच्या भावना तुम्ही वरिष्ठांना कळवा म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्वांनी येऊन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्याबाबत बघा की पोलिसांचा तपास काय अजून पूर्ण झालेला नाही, चार्जशीट काय गेलेलं नाही आहे. पोलिसांचा तपास आता पूर्ण झाल्याच्यानंतर जे कोण यामध्ये जे आरोपी दोषी असतील, पोलिसांच्या तपासामध्ये जे जे निष्पन्न होईल त्या त्या आरोपींना या ठिकाणी 100% अटक केली जाईल असं पोलीस प्रशासनाने वेळोवेळी सांगितलेलं आहे. बघूया पुढे आता तपास चालू आहे, पुढे काय होते ते आपण पाहूया. नाही बघा, ज्या ज्या वेळेला अशा घटना घडत असतात त्या त्या वेळेला शिवसेना नेहमी आक्रमक होते. आता आमदार साहेब विधानसभेच्या सभागृहात आहेत आणि आमदारांनी वेळोवेळी त्याच्या बाबतीत भूमिका मांडलेली आहे. त्यावेळेला आता आमदार साहेबांनी घेतलेली भूमिका प्रशासन काय करते त्याबाबत पाहूया.
Malhar Pawar, Maharashtra news 24.